नमस्कार जागृत पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजून बत्तीस मिनिटं झालेले आहेत आणि आता हा व्हिडिओ आपल्यासाठी काढतोय म्हणजे तो किती महत्त्वाचा आहे हे यावरून तुम्ही समजायला काही तुम्हाला हरकत नाही. म्हणजे या व्हिडिओ पाहिल्यानंतर निश्चित तुम्हाला आनंद होणार आहे. आता तो कसा होणार आहे, कुणासाठी आहे, या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. शिक्षण संचालनालयामार्फत एक नोट आहे की ज्याचा उपयोग किंवा ज्याची माहिती त्यांनी दिलेली आहे आणि पुढची प्रोसिजर कशी असणार आहे ते सांगितलंय. खूप गरजेचं आहे, तातडीचं आहे, म्हणून रात्री अकरा वाजून तेहतीस मिनिट, आता बत्तीस नंतर तेहतीस मिनिट झालेत, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास अपलोड म्हणजे काढत आहे आणि तो अपलोड आज रात्री केला जाणार आहे. आपण नेमकं काय आहे वाचन करतो, त्याचा अर्थ सांगतो. इयत्ता अकरावी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये पहिल्या फेरीसाठी अर्ज भरण्यासाठी सव्वीस मे दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस हा कालावधी विद्यार्थ्यांना देण्यात आलेला होता, हे आपल्याला माहित आहे. या कालावधीमध्ये दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस पर्यंत अकरा लाख एकोणतीस हजार नऊशे चोवीस विद्यार्थ्यांनी आपले फॉर्म पूर्ण, म्हणजे फॉर्मचे दोन भाग आहेत, भाग एक आणि भाग दोन भरले आहेत, लक्षात घ्या. या दरम्यान विद्यार्थ्यांना खालील दोन प्रकारचे प्रश्न पडल्याचे दिसून येते. खरं म्हणजे आम्ही व्हिडिओ काढतो त्या कमेंट बॉक्समध्ये पण ते प्रश्न आम्हाला वाचायला मिळाले, पण त्याचं आत्ता सोल्युशन आलं ते तुमच्यापर्यंत तातडीनं मी पोहोचवत आहे. त्यामध्ये पहिला भाग त्यांनी म्हटलंय, त्याचं स्पष्टीकरण काय आहे ते दिलेलं आहे पहा. ज्या विद्यार्थ्यांनी, नीट ऐका, ज्या विद्यार्थ्यांनी सदर प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन नोंदणी करून प्रवेश अर्जाचा भाग एक लॉक केलाय, तथापि भाग दोन अद्याप भरणे बाकी आहे किंवा लॉक करणे बाकी आहे, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटापासून ते सात जून दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजून तीस मिनिटापर्यंत हा जो कालावधी आहे, या कालावधीत आपल्या अर्जाचा भाग दोन भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तरी संबंधित विद्यार्थ्यांनी आपला पसंतीक्रम अर्ज भाग दोन दिलेल्या वेळेत लॉक करावा. लॉक करणं हे किती महत्वाचं आहे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. अशा विद्यार्थ्यांनी भाग दोन भरून लॉक न केल्यास, आता ही तुम्हाला संधी दिलेली आहे, पण भाग दोन भरलाय परंतु लॉक केलाच नाही, विद्यार्थ्यांनी भाग दोन भरून लॉक न केल्यास त्यांना प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट साठी व पहिल्या फेरीत प्रवेशासाठी उच्च माध्यमिक विद्यालय देण्यासाठी ग्राह्य धरले जाणार नाही. ही नोंद आपण घ्यायची आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला संधी दिलेली आहे की फॉर्म नंबर दोन तो पूर्ण भरायचा, लॉक करायचा. समजा भरला आणि लॉकच केला नाही तर तुम्हाला मात्र त्या मेरिट लिस्टमध्ये म्हणजे जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असणार आहे आणि महाविद्यालयाचं जे काही अलॉटमेंट असणारे आहे ती देण्यास बांधिलकी राहणार नाही, म्हणजे त्यासाठी ग्राह्य धरलं जाणार नाही, याची आपण नोंद घ्यायची आहे. आता आणखीन एक पुढं सगळ्यात महत्त्वाचं आहे, यापूर्वी भाग दोन लॉक केलेल्या विद्यार्थ्यांना आपले पसंतीक्रम बदलण्याची सुविधा या दरम्यान मिळणार नाही. लक्षात घ्या, म्हणजे इथं आता असं होणार आहे की ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म नंबर एक आणि फॉर्म नंबर दोन पूर्ण भरलाय, लॉक केलाय, त्यांना इथं संधी अजिबात नाही, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आता दुसरा भाग त्यांनी म्हटलाय, ज्या विद्यार्थ्यांनी दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन प्रवेशासाठी नोंदणी केलेली नाही, म्हणजे असे काही विद्यार्थी आहेत, ऊसतोड कामगार असतील किंवा वीट भट्टीवरचे असतील किंवा मजूर असतील, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जरी निकाल लागला असला तरी जरी निकाल लागला असला तरी हे लोक आपापल्या गावी काही यात्रा जत्रा म्हणा यासाठी ते गेले तिकडं, ते अजून काही आलेले नाही. आणि काही लोकांना आत्ता कळतंय की ही प्रोसेस सुरू झाली, म्हणजे बंद झाल्यानंतर कळतंय की ऑनलाईन प्रक्रिया करायची आहे. म्हणजे हे खूप यापासून अनभिज्ञ आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. आणि मग त्यांनी म्हटलंय की ज्या विद्यार्थ्यांनी दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन प्रवेशासाठी नोंदणी केलेली नाही किंवा आपला प्रवेश अर्ज भाग एक भरलेला नाही, म्हणजे स्टुडंट रजिस्ट्रेशन, अथवा प्रवेश अर्ज अर्धवट भरला आहे व विहित मुदतीत आपला अर्जाचा भाग एक पूर्ण करू शकले नाहीत, अशा सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला नव्याने प्रवेश अर्जाचा भाग एक व भाग दोन भरण्याची सुविधा उपलब्ध राहणार आहे. म्हणजे हे जे वंचित आहेत, की जे वंचित म्हणण्यापेक्षा ज्यांना या प्रोसेसचं काहीच माहिती नाही, काही घेणं देणं नाही आहे, आणि अशांच्यासाठी पुन्हा एक संधी देण्यामध्ये आलेली आहे की प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला ज्यावेळी त्या फेऱ्या सुरू होतील, जे शेड्यूल तुम्हाला दिलेलं आहे ते नीट बघा, प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला नव्याने प्रवेश अर्जाचा भाग एक व दोन भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. <clears throat> म्हणजे स्टुडंट रजिस्ट्रेशन हे पुन्हा ते सुरू त्यावेळेस होणार आहे, पण या विद्यार्थ्यांच्यासाठी असणार आहे की ज्यांनी या प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला नाही किंवा भाग एक भरून भरलेला नाही अथवा प्रवेश अर्ज अर्धवटच राहिलेला आहे, भरलाय, अपूर्ण आहे वगैरे अशांच्यासाठी असणार आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी काळजी करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे शासनानं जबाबदारी घेतलेली आहे की या प्रवेश प्रक्रियेमधून कुणी वंचित राहू नये, प्रत्येक विद्यार्थ्याला प्रवेश मिळाला पाहिजे. कारण प्रवेश क्षमता राज्याची घेतली तर खूप मोठी आहे आणि विद्यार्थी पास जे झाले दहावी ते संख्या तुम्ही तुम्हाला माहित आहे, मी वारंवार सांगत नाही. त्यामुळं प्रवेशापासून कुणी वंचित राहणार नाही. त्यांनी पुढील फेरीच्या वेळी आपले अर्ज वेळेत भरून लॉक करावेत. म्हणजे काळजी घ्या की इथून पुढं तरी प्रत्येक फेरीच्या वेळेस तुम्हाला ज्या ज्या वेळी वाटेल, म्हणजे जिथं तुम्हाला वाटतं इथं फेरी सुरू होती तिथं तुम्ही नव्यानं अर्ज म्हणजे विद्यार्थी रजिस्ट्रेशन, विद्यार्थी नोंदणी आणि पसंती क्रमानुसार तो अर्ज तुम्ही मग तुमचा तो कॅप राऊंडसाठी असेल किंवा आपण म्हणूया मॅनेजमेंट कोटा असेल, कोटा जे तीन वेगळे प्रकार आहेत त्यासाठी असेल, तो अर्ज तुम्हाला करता येईल. प्रत्येक फेरीपूर्वी नवीन विद्यार्थ्यांनाही आपला अर्ज भरण्याची सुविधा मिळणार आहे. म्हणजे ज्यांनी काहीच प्रोसेस केली नाही त्यांना हे मिळणार आहे. यासाठी प्रवेश फेरीच्या वेळापत्रकाचे काटेकोर पालन करण्याची दक्षता घ्यावी. म्हणजे जे काही वेळापत्रक तुम्ही जर वेबसाईट ओपन केली Maha F Y J C admissions dot in, ते होम पेज ओपन झाल्यानंतर तिथं तुम्हाला खाली जर गेला तुम्ही तर तिथं ॲडमिशन्स वगैरे असं म्हटलेलं आहे. तर तिथं ते ॲडमिशनची काय सर्क्युलर आहेत, म्हणजे जी प्रोसिजर आहे ते आहे असे दिलेलं आहे, रूल सर्क्युलर्स वगैरे असं. तर त्या ॲडमिशनच्या याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला सगळे परिपत्रक पाहायला मिळतील, प्रोग्राम पाहायला मिळेल, ॲडमिशनचा जो काही तपशील असणार आहे प्रोसेस सुरू झाल्यापासून ते मला वाटतं वीस जूनपर्यंतचा असणार आहे. तर हे सगळ्या गोष्टी तिथं तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचं काटेकोरपणे आपण पालन करणं खूप गरजेचं असणार आहे. म्हणजे ही दक्षता आत्ता पालक आणि विद्यार्थ्यांनी पुन्हा घेण्याची गरज आहे, लक्षात घ्या. म्हणजे इतक्या तातडीनं इतक्या उशिरा हा व्हिडिओ तुमच्यासाठी काढलेला आहे, त्यामुळे आपली जबाबदारी आहे की आपण ही माहिती इतरांच्या पर्यंत पोहोचवा. मला वाटतं आपण ते पोहोचवाल, हे सामाजिक कार्य आपण कराल याची मला पूर्ण खात्री आहे.
पुन्हा एकदा या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन, कारण एक मनामध्ये कुठंतरी भीती होती की मी नेमकं काय केलं पाहिजे सर या क्षणाला, आणि मलाही सुचत नव्हतं कारण कुठूनच काही मेसेज येत नव्हता. तो मेसेज आल्या आल्या तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी तयार करत आहे. त्यामुळे ज्या ज्यावेळी अपडेट ॲडमिशन प्रोसेससाठी प्रक्रियेसाठी येतील तस तसे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न माझा हा असणारा आहे. यासाठी आपलंही सहकार्य, आपण हा चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करा. धन्यवाद.